महाराष्ट्र शासनानं उभारलेलं बीड तालुक्यातील श्री क्षेत्र गोरक्षनाथ टेकडीच्या पायथ्याशी असलेलं हे वन उद्यान. मात्र याच वन उद्यानातील Nakshatra Van अक्षरशः ढसाढसा रडतंय. सत्तावीस नक्षत्र, बारा राशी, त्यानुसार लावलेली झाडं म्हणजेच Nakshatra Van. निसर्गातील अमूल्य असा नक्षत्रवनाचा हा ठेवा. धार्मिक आणि आयुर्वेदिक शास्त्रातही याचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. असंच Nakshatra Van गेल्या दहा वर्षापूर्वी श्री क्षेत्र गोरक्षनाथ टेकडीच्या पायथ्याशी उभारलं होतं. वर्तुळाकार असलेल्या या गोल नक्षत्रवनावर सुंदर वर्तुळाकार मध्यभागी वडाचं झाड आणि दिशा नक्षत्र राशीनुसार लावलेली वृक्ष हे विशेष आकर्षण. हे दृश्य पाहत आहोत श्री क्षेत्र गोरक्षनाथ टेकडीच्या पायथ्याशी असलेलं वन उद्यान अक्षरशः ढसाढसा रडतंय. अतिशय सुंदर सुसज्ज असं हे उद्यान बनवलं होतं. मात्र या वन उद्यानात लहान लेकरांना खेळण्यासाठी आणि वन उद्यान सुसज्ज असलं तरी मात्र त्याच्यात नक्षत्रवनाकडे कानाडोळा प्रशासनाने केलाय की काय असं. मुळात Nakshatra Van ही संकल्पना खूप मोठी व्यापक आहे. नक्षत्रानुसार मूळ अक्षरानुसार जन्माला आलेल्या मानवाच्या देहाला शांती मिळावी म्हणून नक्षत्रानुसार जे वृक्ष येतात त्याच्या खाली देवाची उपासना केली तर त्या व्यक्तीच्या पाठीमागे असलेले सर्व विपदा नाहीशा होतात अशी आख्यायिका आहे.
हे अर्जुन झाड.
परंतु राशीनुसार लावलेली ही झाडे लावली आहेत खरी, मात्र ती अस्तित्वातच. त्यामुळे या नक्षत्रवनाचं महत्त्व काहीच कमी झालेलं आहे की काय, लोकांना Nakshatra Van काय असतं हे माहीतसुद्धा नाही आहे. या बातमीचा सविस्तर आढावा घेतला आहे आमचं रयत क्रांती चॅनलच्या माध्यमातून. नक्कीच हा व्हिडिओ संपूर्ण पहा. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका.
नमस्कार मंडळी, बीड तालुक्यातील गोरक्षनाथ टेकडीच्या पायथ्याशी असलेल्या वन विभागानं उभारलेल्या Nakshatra Van या ठिकाणी आपण आहोत. वरती गोरक्षनाथ टेकडी साधारणतः समुद्र सपाटीपासून दोन हजार मीटर अंतरावरती आहे आणि त्याचबरोबर ती त्याच्या पायथ्याशीच हे वन उद्यान जे आहे ते वन विभागाने केलेलं आहे. कशा प्रकारे हे गेल्या काही दशकांपासून वन विभाग या ठिकाणी उभारलेला आहे. मात्र काही कारणास्तव पा पाठीमागे ते अडगळीस आलं होतं. आज दोन हजार पंचवीस साली कशी परिस्थिती आहे?
हे आहे श्री क्षेत्र गोरक्षनाथ टेकडी येथील Nakshatra Van आणि या ठिकाणी साधारणतः एक माझ्या अंदाजे दहा ते अकरा वर्षापूर्वी या नक्षत्रवनाची प्रामुख्याने स्थापना झालेली आहे. एवढ्या मोठ्या महान उंचीच्या अध्यात्माच्या पायथ्याशी असलेलं Nakshatra Van आम्हाला असं वाटलं होतं की कुठेतरी हे बहरलं असेल, मात्र याची ही अवस्था आपण आपल्या उघड्या डोळ्यानं थेट पाहत आहोत.
हे ठिकाणी आपण पाहतोय नक्षत्र कशा असतात, राशी कशा असतात, त्यानुसार वृक्ष लागवड कशी आहे. हा जो प्राथमिक नकाशा आपण स्वागताच्या ठिकाणी जर पाहिला आहे तर अशा पद्धतीने त्याच्यावरती लिहिलेलं आपल्याला काही शब्द एका दुसरा त्याचा म्हणजे इतकं जण की ते जीर्ण झालेलं दप्तर आहे, इतकी ही दुरावस्था थेट आपण पाहत पाहतायत. ठीक आहे, चला पुढे काय आणखी याच्यामध्ये केलं होतं आणि सध्या काय परिस्थिती आहे हे पण पाहूयात. हेच ते Nakshatra Van जिथं की राशीनुसार झाडं लावली जातात, उपराशी किती असतात, नक्षत्र किती उप असतात, हे सर्व त्यानुसार असा आराखडा या ठिकाणी तयार केला होता. वृक्षही लाग लावली होती. मात्र ही आता त्या पावसाळ्याचे दिवस आहेत, आता खरं या दिवसामध्ये प्रामुख्याने वसंत खरा जो धरती हिरवा शालू पसरलेले आहे. मात्र ह्या नक्षत्र वनामध्ये आपण पाहत आहोत हा फार म्हणजे त्यांना वन विभागानं दुर्लक्षितच केलं आहे असं असंच ठिकाण हे ह्या ठिकाणी झालं आहे. प्रत्यक्षात झाडं देखील या ठिकाणचे वाळून गेलेत. वन विभागाचे झाडं वाळून जात असतील तर हा प्रश्न प्रश्नचिन्हांकितच ठेवलेला बरा.
मित्र हो, बेल वृक्ष अगदी गोरक्षनाथ टेकडीच्या पायथ्याशी आहे आणि या ठिकाणी फक्त त्या बेल वृक्षाचं बोर्ड आहे. बेल हे महादेवाला वाहिलेलं सगळ्यात पवित्र असं फूल आणि पान म्हटलं जातं आणि याच बेलाची गोरक्षनाथ टेकडीच्या पायथ्याशी या ठिकाणी बेल फक्त नावालाच आहे. कसा आहे तो बेल, हे झाडसुद्धा या ठिकाणी अवेलेबल नाही. ही दुर्दशा वन विभागाची नाही का?
येथे नमूद करावंसं असं वाटतं, एवढं सुंदर वन उद्यान आहे. वन उद्यानात अद्ययावत लहान मुलांना खेळण्यासाठी साहित्य देखील आहे. अद्या आकर्षक आणि न नक्षत्र वनासारखं नटलेलं ही धरती हे ठिकाण पाहिलं तर खरोखरच या ठिकाणी मनमोहक असं वातावरण आहे. मात्र नक्षत्र वनाची दुर्दशा ही पाहण्यासारखीच नाही आहे. एवढं सुंदर वातावरण, देव धार्मिक ठिकाण असताना देखील नक्षत्र वनाची ही परवड मात्र पाहण्यासारखीच नाही आहे. मुळात प्रशासनाचा आम्ही फॉलोअप घेण्याचा प्रयत्न केला, मात्र या ठिकाणी असलेले संबंधित अधिकारी आम्हालाच या संबंधात संपूर्ण माहिती नाही हे सांगतायत. मात्र हे अवस्था पाहताना काय
तर सि सिंह राशीचा बोर्ड आहे, त्यानुसार लावलेली ही वृक्ष बहुतेक सिंह रास आणि वडाचं आणि इकडे बहुतेक पळस काहीतरी नातं असणार आहे. पुढे पिंपरी आहे, पिंपरीच्या पुढे कन्या रास पाहतोय आपण. कन्या राशीच्या समोर असलेली आता मला ज्ञात असलेलीच हे वृक्ष असतील. हे फुलांचं झाड आहे, कन्या रास आहे.
याच्या बाजूला हे उंबराचं झाड आहे, पिंपरी आहे, माफ करा, पुढे बेल आहे. हे पहा, हे अवस्था या ठिकाणची आहे.
एवढ्या सुंदर क्षेत्राच्या ठिकाणी असलेलं हे दुर्लक्षित अडगळीस पडलेलं नक्षत्र वन, याचं ना प्रशासनाला गांभीर्य आहे, ना वनरक्षकांना, ना वनप्रेमींना.
सावर.
खरं पाहता या वनाच्या ठिकाणी सुंदर असा मोरांच्या किंकाळ्यांचा आवाज येतोय, सुंदर असं वातावरण आहे. अशा मनमोहक ठिकाणी पूर्व जिल्हाधिकारी असलेल्या एका जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः पुस्तक लिहिण्यासाठी हे ठिकाण निवडलेलं आहे.
निरीक्षण कुटी.
याचं गांभीर्याला प्रशासनाला का नसावं?
आता कसलं कळमदार, पुढे कुंभरास.
अशा एक ना अनेक प्रश्नांना वाचा आपण फोडणार आहात का? हा शासन दरबारी प्रशासन दरबारी कसा प्रश्न मार्गी लागणार आहे?
लोकच बघा ना काम करतात का,
आणि हे नक्षत्र वन खऱ्या अर्थानं या येणाऱ्या धार्मिक पर्यटकाचा एकत्र नांदी या ठिकाणी कधी पाहायला मिळणार आहे, हे मात्र उत्सुक्याचं ठरणार आहे.
पोरं इथं अभ्यास करतात.
संबंधित असलेले अधिकारी तुर्तास तरी काहीच याच्यावर उत्तरं देत नाहीत. याच्या कधी दुरुस्त्या झाल्या नसतील का? याची देखरेख भाल कधी झालीच नसेल का? या देखील अन्य प्रश्नांनाही वाचा फुटल्याखेरीज राहणारी नसली तरी मात्र हे अडगळीस पडलेलं नक्षत्र वन आयुर्वेद आणि धार्मिक शास्त्राच्या नुसार जर पाहिलं तर ह्याचं व्यापक महत्त्व प्रशासनानं लक्षात घेता या नक्षत्रवनाला पुन्हा नव्याने उजाळा देण्याची गरज अपेक्षित वनप्रेमी आणि येथील येणाऱ्या धार्मिक आणि पर्यटकांकडून होताना पाहायला मिळत आहे.
नाव अर्जुन आणि झाड सगळं गेलं करपून, फुलाबाई फुलत नाही. हे झाड अपराजिताचं नाहीच. हे स्वाती चित्रा हे नक्षत्र, हे बघा मूळ. आणि ह्या वाटिकेच्या नक्षत्रवनाच्या मध्यवर्ती असलेला वड कांचन.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे रयत क्रांती नावाचे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका.